बौद्ध लेणीच्या बचाव महामोर्चात एकवटले लाखो बौद्ध आंबेडकरी कार्यकर्ते. छत्रपती sambhajinagar औरंगाबाद येथील बौद्ध लेणीच्या पायथ्याशी मागील 60 ते 70 वर्षापासून असलेले विपश्यना बुद्धविहार व भिक्खू कुटीस अतिक्रमण असल्याचे संबोधून बेगमपुरा पोलीस ठाण्याच्या वतीने भारतीय न्याय संहितेच्या कलम 168 प्रमाणे नोटीस बजावण्यात आल्याने आंबेडकरी अनुयायी 7 ऑक्टोबरला सकाळी 11 वाजता sambhajinagar येथील क्रांती चौकातून लाखो बौद्ध आंबेडकरी अनुयायी अखिल भारतीय भिक्खू संघाच्या नेतृत्वात बौद्ध लेणी बचाव मोर्चात सर्व आंबेडकरी पक्ष संघटना गटतट विसरून सहभागी झाले होते. हा मोर्चा ऐतिहासिक ठरला. या महामोर्चात किमान 2 lakh लोक सहभागी झाल्याचं दिसत होतं. जगभरातील बौद्धांचे श्रद्धास्थान असणाऱ्या छत्रपती sambhajinagar येथील बौद्ध लेण्यांच्या सोबतच पायथ्याशी असलेल्या विपश्यना बुद्धविहार येथे मागील 60 ते 70 वर्षापासून बौद्ध अनुयायी श्रद्धेने नतमस्तक होतात. लेण्यांची निर्मितीपासून पायथ्याशी बौद्ध भिक्खूचे वास्तव्य येथे राहिले असल्याने अनेक श्रद्धावान उपासक, लोकप्रतिनिधी यांच्या निधीतून सहभागातून बौद्ध विहार, भिक्खू कुटी, सभामंडप व विविध सुविधांनी परिसराचा विकास करण्यात आला आहे. मुळात हजारो वर्षापासून बौद्ध लेणी असताना पायथ्याच्या जागेची मालकी विद्यापीठाची कशी असेल असा प्रश्न उपस्थित करत याची शहानिशा न करता बौद्धांच्या या ऐतिहासिक स्थळाला हटवण्याच्या मनुवादी सरकारचा डाव हाणून पाडण्यासाठी बौद्ध लेणी बचाव मोर्चातून आपल्या या अस्तित्वाच्या, स्वाभिमानाच्या, अस्मितेच्या लढ्यात आंबेडकरी लाखो बौद्ध आंबेडकरी अनुयायी सहभागी झाले होते. हा मोर्चा क्रांती चौक येथून निघून पेटन गेट, टिळकपथ, गुलमंडी, सिटी चौक, महात्मा गांधी पुतळा, शहागंज, हर्षनगर, विभागीय आयुक्त कार्यालय, छत्रपती sambhajinagar, औरंगाबाद येथे विभागीय आयुक्तांना निवेदन देऊन सभेद्वारे विसर्जित झाला. भदंत विशुद्धानंद बोधी महास्थवीर व भिक्खू संघाच्या यांनी नेतृत्वात लाखोंच्या संख्येने बौद्ध अनुयायी, विविध संघटनांचे कार्यकर्ते जोरदार घोषणाबाजी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, बौद्ध लेणी के सन्मान में हम सब एक है, युद्ध नको बुद्ध हवा, जो हमसे टकराएगा वो मिट्टी में मिल जाएगा, लेणी आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची असे जोरदार घोषणाबाजी करत पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून हातात पंचशील ध्वज, गळ्यात निळा रुमाल, हातात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा, संविधानाची प्रत घेऊन तरुण तरुणी या महामोर्चात लाखोच्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी महाराष्ट्रासह भारतातील बौद्ध भिक्खू या मोर्चात सहभागी झाले होते. लाखो आंबेडकरी अनुयायींनी मोर्चातून आयुक्तांना निवेदनाद्वारे खालील प्रमुख मागणीचे निवेदन दिले. बौद्ध लेणीच्या पायथ्याशी पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी 50 एकर जागा देण्यात यावी. बौद्ध लेणी व परिसराचा समावेश बुद्धिस्ट सर्किटमध्ये करण्यात यावा. बौद्ध लेणी व परिसराचा पर्यटन स्थळ व तीर्थक्षेत्राच्या यादीत समावेश करण्यात यावा. बौद्ध लेणीत पायाभूत सुविधा उभारून अजंठा लेणीच्या धर्तीवर प्रकाश योजना करून लेणीच्या डोंगराच्या संवर्धनासाठी विशेष निधीची तरतूद करावी. ऐतिहासिक अजिंठा लेणी मार्गावरील हर्सुल टी पॉईंट येथे भव्य बुद्ध मूर्तीची स्थापना करण्यात यावी. अजिंठा लेणी मार्गाचे रखडलेले काम युद्धपातळीवर हाती घेण्यात यावे. महाराष्ट्रातील सर्व बौद्ध लेण्यावरील इतर धर्मीयांचे अतिक्रमण तात्काळ हटवण्यास येऊन पायाभूत सुविधा देण्यात याव्या. सर्व बौद्ध लेण्यांचा बुद्धिस्ट व तीर्थक्षेत्र पर्यटन स्थळात समावेश करावा. चिकलठाणा विमानतळाला अजिंठा नाव द्यावे, अशा मागण्या आयुक्तांना निवेदनात केल्या आहेत. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी शिलवंत इंगळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.